सध्याचा क्रिकेट सीझन बघता कोणत्या बॉलवर मॅच फिरेल काही सांगता येत नाही. कोणत्याही कारणाने तुम्ही टीव्ही समोरून हललात तर परत आल्यावर मॅच फिरलेली असते. कधीच झालं नाही असं काहीतरी या T20 world कपमध्ये होत आहे. साऊथ आफ्रिका पाऊस पडलेल्या स्थितीतली अतिशय ट्रिकी मॅच जिंकतंय. न्यूझीलंडचा खराब वर्ल्ड कप फॉर्म आहे. ऑस्ट्रेलिया तर एवढ्या मॅच जिंकूनही तोंडावर पडली. भारत अनबिटेबल राहिला आणि अफगाणिस्तानने पहिल्यांदा सेमीफायनलमध्ये जाऊन इतिहास रचला. अगदी शेवटच्या टप्प्यात पोहोचलेला हा वर्ल्ड कप संग्राम एखाद्या थ्रिलर सिनेमापेक्षा कमी नाहीये. सुरुवात करू सुपर 8च्या मॅचेसपासून. 23 आणि 24 जून या दोन महत्त्वाच्या दिवसात ज्या मॅच झाल्या त्यांनी पॉईंट टेबल 360 डिग्रीमध्ये फिरवलं. भारत बांगलादेशच्या मॅचनंतर सगळ्यांची इच्छा एकच होती की भारताने 19 नोव्हेंबरचा बदला घेऊन ऑस्ट्रेलियाला धूळ चारावी. पण कोणीच फारशा अपेक्षा ठेवून बसलं नव्हतं, कारण अजून एक धक्का पचवायची ताकद फॅन्समध्ये नव्हती. पण 23 जूनच्या सकाळची मॅच एवढी बाप झाली की झोपेतून उठल्या उठल्या इंडियन फॅन्स सगळ्यात जास्त खुश झाले. अजस्त्र ऑस्ट्रेलियाला अफगाणिस्ताननी हरवलं आणि त्यांचा जुना हिशोब चुकता केला. या मॅचमध्ये हरल्याने ऑस्ट्रेलियाला भारताविरुद्धची मॅच जिंकणं महत्त्वाचं बनलं. भारताला 19 नोव्हेंबरचा वचपा काढायचा होता तर ऑस्ट्रेलियाला स्वतःला बाहेर जाण्यापासून वाचवायचं होतं. भारत ऑस्ट्रेलिया मॅचमध्ये रोहित शर्माचे 92 रन, त्याला मिळालेली सूर्या आणि हार्दिकची साथ यामुळे बोर्डवर 200 प्लसचा स्कोर लागला. पण ऑस्ट्रेलियाचा डोकं फिरून खेळणारा हेड चालला तर स्कोर सुद्धा हलक्यात चेज होईल याची भीती होती आणि झालं काहीसं तसंच. ट्रेव्हिस हेड पर्सनल दुश्मनी असल्यासारखा खेळायला लागला. मध्ये भारताने सुद्धा कॅच सोडली आणि आयती संधी घालवली. हा भाई काही क्रीज सोडत नाही असं म्हणायला गेलं तेवढ्यात ट्रेव्हिस हेडची विकेट पडली. बुमराच्या बॉलवर रोहित शर्माने हेडचा सोपा कॅच पकडला आणि त्याचा सुद्धा बदला पूर्ण झाला. शेवटच्या ओव्हरपर्यंत चिवट होऊन चिकटलेली ऑस्ट्रेलिया प्रेशरमध्ये आली आणि हरली. पण काही म्हणा, भारताचं जिंकणं हे प्रत्येकासाठी पर्सनल होतं एवढं नक्की. ऑस्ट्रेलियाला क्वालिफाय करायला अफगाणिस्तानच्या हरण्यावर अवलंबून राहायला लागणार होतं, पण अफगाणिस्तानची पोरं हार मानणार नव्हती. सगळ्या गोष्टी त्यांच्या विरुद्ध होत्या. स्कोर 115 होता. त्यानंतर पाऊस पडला, त्याचा परिणाम अफगाणिस्तानच्या बॉलरवरही होणार होता. पोरांनी शेवटपर्यंत फाईट मारली. बांगलादेशला खरं तर इझी टार्गेट होतं आणि 12 ओव्हरमध्ये त्यांना ते संपवायचं होतं. त्यांची सुरुवात चांगली झाली, पण एकामागे एक गेलेल्या 2 विकेट त्यांना भारी पडल्या. मध्ये आलेल्या पावसाने स्कोर डकवर्थ लुईसच्या नियमाने कमी झाला. एकीकडे बांगलादेश प्रत्येक ओव्हरमध्ये एकतरी मोठा शॉट खेळून आपण मॅचमध्ये आहोत हे दाखवत होता. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मॅच बांगलादेशच्याच खिशात होती. 12व्या ओव्हरला अफगाणिस्तान टीमचे कोच जोनाथन ट्रॉट यांनी थोडं संयमाने खेळायला सांगितलं आणि नाईबच्या पायात क्रॅम्प आला. मग पाऊस आला आणि पुन्हा खेळ थांबला. खेळ सुरू झाला तर टार्गेट एका रननी आणि मॅच एका ओव्हरने कमी झाली. अजूनही बांगलादेश जिंकेल अशी शक्यता होती, पण अफगाणी पोरांनी मॅच फिरवली.
शेवटच्या 29 बॉलमध्ये 22 रन हवे असताना एकीकडे बांगलादेशच्या विकेट जात होत्या, पण लिटन दास क्रीजवर टिकून होता. एक फोर किंवा एक सिक्स बसली असती तर अफगाणिस्तानचा विषय एंड होता, पण पायात क्रॅम्प आलेल्या नाईबनी एक विकेट काढली आणि गोष्ट फिरली. थोडा फास्ट फॉरवर्ड करू आणि येऊ अशा पॉइंटला जिथे स्कोअर कट टू कट झालेला. 12 बॉल 12 रन. नवीन उल हकच्या हातात बॉल होता आणि 2 विकेट शिल्लक होत्या. सगळ्यांचे श्वास रोखलेले. बॉलिंग कन्सल्टंट ड्वेन ब्रावो बाहेर येऊन थांबलेला. 9 बॉल 9 रन हवे असताना नवीनने 9वी विकेट काढली तस्किन अहमदची. प्रत्येक बॉल गणिक मॅच कोणाच्या पारड्यात झुकते हे कळत नव्हतं. म्हणलं तर एक बाउंड्री आणि विषय खलास. त्या ओव्हरमध्येच पुढच्याच बॉलला नवीननी पायात बॉल टाकला आणि आउट करून बांगलादेशचा विषय संपवला. अफगाणिस्तान पहिल्यांदाच सेमीफायनलमध्ये गेलं. मैदानात अफगाणी प्लेअर पळत होते, कोणी ग्राउंडमध्ये नतमस्तक झालेलं, कोणी एकमेकांना मिठी मारून रडत होतं, तर कोणाच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. मागच्या 2 दशकाहून अधिक काळ ॲक्टिव्ह खेळत असलेल्या अफगाणिस्तानच्या टीमला एक टीम म्हणून कधी तोडीचं समजलंच गेलं नाही. त्यात देशातला असंतोष, तालिबानी सरकार यामुळे त्यांची इमेज आणखी खराब झाली. पण पोरं खचली नाहीत, लढत राहिली, पडत राहिली, पण थांबली नाहीत. पोरांनी मैदान मारलं, दिल खुश केलं आणि इतिहास रचला. मॅच झाल्यावर rashid khanला डोक्यावर उचलून पोरं नाचली. जोनाथन ट्रॉट यांना सुद्धा खांद्यावर घेतलं. rashid khanने बोलताना एका माणसाचं नाव घेतलं ज्याने त्यांच्यावर विश्वास ठेवला, तो म्हणजे ब्रायन लारा. वेस्ट इंडिजच्या प्लेयरचा अफगाणिस्तानला चांगला पाठिंबा मिळालाय. ब्रायन लारा यांनी साधारण 1 महिन्याआधी अफगाणिस्तान सेमीजमध्ये असेल असं सांगितलेलं. त्यांचे आभार मानताना रशीदच्या डोळ्यात सुद्धा समाधान दिसलं. जाता जाता 27 जूनच्या मॅचबद्दल थोडं सांगते. भारत विरुद्ध इंग्लंड मॅचमध्ये भारताचं पारडं मजबूत आहे. भारत आत्तापर्यंत एकही मॅच हरला नाहीये. या सिंगल हँडेड डॉमिनन्सीमुळे मॅच झाली नाही तरी भारत अगदी सहज फायनलमध्ये जाईल. या मॅचला रिझर्व्ह डे नाहीये, पावसाची जोरदार शक्यता आहे, पण भारताला तसं टेन्शन कमी आहे. आता सगळीकडून चर्चा होतीये फायनल कोणाची होणार याबद्दल. अनुभवी क्रिकेटर तर भारत विरुद्ध अफगाणिस्तान हाच फायनलचा सामना असेल असं म्हणतात. सध्याचा फॉर्म बघता अफगाणिस्तान साऊथ आफ्रिकेला हरवेल असं बोललं जात आहे. एवढ्या जवळ येऊन आता त्यांना सुद्धा फायनलचा चेहरा बघायचा आहे आणि त्यांचा जोश बघता त्यांना रोखणं साऊथ आफ्रिकेला कठीण जाणार आहे. अनेक मातब्बर टीम ग्रुपमध्ये असूनही पोरांनी पहिल्यांदा सेमीफायनलचा चेहरा बघितलाय, ही मोठी गोष्ट आहे आणि ऐतिहासिकही आहे. आता साऊथ आफ्रिकेला हरवून अफगाणिस्तान फायनलमध्ये आलं तर एक नवीन इतिहास रचला जाईल आणि मॅचही थ्रिलिंग होईल. हा वर्ल्ड कप खरं तर अफगाणी पोरांच्या कष्टाचं चीज आहे. इतिहास बनतोच या कारणासाठी की त्याची भविष्यात चर्चा व्हावी, बोललं जावं. आता इथून पुढे चर्चा होणार अफगाणिस्तानच्या असण्याची, कारण त्यांच्या अस्तित्वाची लढाई संपली आहे एवढं नक्की.